धनंजय मुंडे यांचे अडखळत असलेले शब्द व्यक्त होत असताना शब्दांची बोबडी वळताना दिसली. हे तेच धनंजय मुंडे आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे स्टार प्रचारक राहिले, ज्यांचे भाषण ऐकण्यासाठी हजारोंची गर्दी जमायची. हे तेच धनंजय मुंडे ज्यांनी जर कुणावर भाषण करताना अटॅक केला तर समोरच्याची तुत्री वळायची. मात्र गेल्या 1 ते सव्वा महिन्यात जे घडलंय त्यानंतर धनंजय मुंडे यांचीच भाषणादरम्यान तुत्री वळताना दिसती. हे का घडलं याचंच उत्तर धनंजय मुंडे यांनी दिलंय. नेमकं घडलंय का?
की मी मुंब्र्याला नजीब मुल्ल्याच्या प्रचाराला का आलो म्हणून ते सगळं चाललंय.
तर तारीख होती 22 नोव्हेंबर 2024. महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी मुंडे यांनी सभा घेतली होती. सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही पार्टी आणि शरद पवार यांचं कुटुंब फोडण्यासाठी एकमेव व्यक्ती जबाबदार आहे, ती म्हणजे जितेंद्र आव्हाड. तळवे प्रत्येक जण चाटतो, मात्र इथे याला एकट्याला चाटायचे होते असं म्हणत मुंडेंनी जितेंद्र आव्हाडांवर घणाघाती टीका केली होती. आता या मुद्द्याचा रेफरन्स का जोडला जातोय? कारण धनंजय मुंडे यांनी त्यांच्या भोवती आखलं गेलेलं चक्रव्यूह याच कळवा मुंब्र्यातील सभेमुळे आखलं गेलं असं म्हटलं. कळवा मुंब्रामध्ये नेमकं काय घडलं आणि धनंजय मुंडे काय म्हटले होते, एकदा तो व्हिडिओ पहा.
आनंद हो, इतनी प्यार मोहब्बत, कभी कभी तो ऐसा लगता है मुझे, पता नहीं इसकी प्यार और मोहब्बत में क्या कर दूंगा. दिखाता एक है और मुझ जैसे इत्तू से आदमी के लिए बोलता है कि मैंने घर फोड़ा. अगर पवार साहब का, पार्टी का किसी ने नुकसान किया होगा तो इस महाराष्ट्र में नहीं, दुनिया में एक ही इंसान है जिसका नाम जितेंद्र आव्हाड. क्यों? तलवे तो सभी चाट रहे थे, उसको सभी चाटने वाले नहीं देखते, उसको अकेले को चाटते.
झाला हा एक मुद्दा. तर हे कळव्या मुंब्र्यातील धनंजय मुंडेंचं भाषण होतं, जिथून जितेंद्र आव्हाड विरुद्ध धनंजय मुंडे हा वॉर सुरू झाला. दुसरा मुद्दा, मला माहिती आहे की मला कोणकोणत्या प्रसंगातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं वाचवलंय. मी दादा तुमचे काही झालं तरी उपकार कधीच विसरू शकणार नाही. धनंजय मुंडेंचं हे स्टेटमेंट शरद पवारांच्या त्या स्टेटमेंटची आठवण करून देतं की कोणकोणत्या प्रकरणातून मी या माणसाला वाचवलंय हे माझं मलाच माहिती आहे. अशा लायकी नसणाऱ्या माणसावर मी बोलत नाही. शरद पवार यांनी ते केलेलं स्टेटमेंट आणि आज धनंजय मुंडे यांनी मला अग्नी दिली तरीही मी ते उपकार फेडू शकणार नाही या शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांच्यावर केलेल्या उपकाराची जाणीव मला असल्याची ग्वाही सार्वजनिक दिली. मग प्रश्न उपस्थित होतो की धनंजय मुंडेंसाठी असे कोणते प्रकरण होते ज्यातून राष्ट्रवादी काँग्रेसनं धनंजय मुंडेंना बाहेर काढलं?
धनंजय मुंडे पक्षाकडे काही आर्थिक मदत मागायला गेले नसतील, धनंजय मुंडेंनी आपल्याला कुठेतरी जॉब हवा यासाठी मदत करा असं म्हटले नसतील, धनंजय मुंडे घरातील एखादा प्रॉब्लेम घेऊन तर 100% गेले नसतील, जमिनीचा वाद मिटवायला गेले नसतील किंवा आर्थिक मदतीसाठी गेले नसतील. धनंजय मुंडेंसारखा आमदार आणि मंत्री असलेला व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कोणती मदत मागायला गेला नसा कोणता प्रसंग होते, किती प्रसंग होते ज्यातून धनंजय मुंडेंना पक्षानं बाहेर काढलंय, शरद पवार आणि अजित पवारांनी बाहेर काढलंय. मग ते करुणा शर्माचं मॅटर होतं का, कुठल्या घोटाळ्याचं मॅटर होतं का, की आणखी काही अन्य प्रकरणं होती ज्यातून धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी काँग्रेसनं बाहेर काढलं आणि आता धनंजय मुंडेंना अजित पवारांचे किंवा शरद पवारांचे पाय धुवून पाणी पिले तरीही ते उपकार फिटणार नाही असे कोणते प्रकरण होते? धनंजय मुंडे यांनी नेमकं काय स्टेटमेंट केलंय एकदा ते तुम्ही ऐका, मग मी ह्या केलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला म्हणजे उत्तरं तुम्ही त्यांना विचारू शकता.
कुठल्या प्रसंगात, माझ्या वाईट प्रसंगात या पक्षाने माझ्या मागं उभं राहिले, मी ते कधीच विसरू शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही. मेल्यानंतर माझी अग्नी दिली तर त्या अग्नीतला धूर सुद्धा तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही दादा, मला माहिती आहे.
तर असले प्रसंग कुणावर आले नाही, असले प्रसंग त्याच व्यक्तीच्या अंगावर येतात जो व्यक्ती 2 नंबरच्या धंद्यात शिरतो. असले प्रसंग त्याच व्यक्तीच्या अंगावर येतात जो व्यक्ती आपले हात दगडाखाली स्वतःहून टाकतो किंवा हात दगडाखाली गेलेले असतात. असले प्रसंग त्याच व्यक्तीवर येतात जो व्यक्ती व्हाईट कॉलरचा फक्त दिसतो मात्र आतून काळा झालेला असतो. धनंजय मुंडे यांनी जे जे स्टेटमेंट केले त्या स्टेटमेंटचा आधार घेतला तर धनंजय मुंडे सांगतात त्या पद्धतीने मुंडे यांचे असे कोणते मोठे प्रसंग होते ज्यातून पक्षाव्यतिरिक्त त्यांना दुसरं कोणीही मदत करू शकत नव्हतं किंवा राजकीय वरदहस्त असल्याशिवाय ते बाहेर पडू शकत नव्हते. असो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. कुठेतरी आता सर्वच जण हे मान्य करून चाललेत की हे प्रकरण नेमकी कोणते असतात. माझ्यावर काही प्रसंग आले होते आणि ते माझ्यासारखे प्रसंग इतरही लोकांच्या म्हणजे नेत्यांच्या अंगावर येऊ शकतात आणि तेव्हा आम्ही त्यांच्या मागे उभे राहू. या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर धनंजय मुंडे यांनी राजकारणामध्ये काय केलंय आणि काय नाही केलंय यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की धनंजय मुंडे यांच्या राजकारणामुळे आजच्या घडीला पक्ष 100% अडचणीत आला. या सगळ्या घडामोडींवर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. धनंजय मुंडेंनी त्यांच्या शिर्डीतील शिबिरात हे सुद्धा म्हटलंय की आमचं सोडा, पण आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला काय आम्ही सांगणार आहोत, काय तुम्ही बीडचं आणि परळीचं करून ठेवलंय, या शब्दात धनंजय मुंडे व्यक्त झालेले दिसले. पण याचा अर्थ असा लागतो की पवारांनी जे म्हटलं होतं की या माणसाला मी कोणकोणत्या प्रकरणातून बाहेर काढलंय हे आम्हालाच माहिती आहे, त्याचीच उपकाराची जाणीव ठेवून धनंजय मुंडेंनी काकांना सोडलं का, म्हणजे शरद पवारांना सोडलं का? असो, लोक म्हणतात मागचा इतिहास बघा, गोपीनाथ मुंडेंना धनंजय मुंडेंपासून तोडणारे सुद्धा हेच होते. या सगळ्या घटनांवरती तुम्हाला काय वाटतंय? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. मुद्दे, विषय, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. जय महाराष्ट्र.